आणि मानाचे वारकरी असलेल्या माझ्या वडिलांच्या रिटायरमेंटसाठी आलेल्या तुम्हा सर्व मान्यवरांचे, नातेवाईकांचे आणि सर्व गुरुवर्यांचे मी मनापासून मानाचा मुजरा करते. वडाप्रमाणे मातीत पाय घट्ट रोवून संपूर्ण कुटुंबाला सावली देणारे, अंगावर सूर्याची किरण घेऊन स्व लेकरांच्या पंखांना बळ देणारे, तुमच्या आमच्या सर्वांच्या तना मनात हृदयात दडलेलं व्यक्तिमत्व म्हणजे माझे वडील. सर्वप्रथम तुम्ही येथे आलात त्याबद्दल आजच्यासाठीच नाही तर गेली चौतीस वर्ष शिक्षण क्षेत्रात आणि वयाची अठ्ठावन्न वर्ष त्यांच्या आयुष्यात तुम्ही ज्या प्रकारे त्यांना मदत केली असेल, साथ दिला असेल, त्या प्रत्येक गोष्टीसाठी मी तुम्हाला मानाचा मुजरा करते. आई हे घराचं मांगल्य असतं तर बाप हे घराचं अस्तित्व असतं आणि याच अस्तित्वाविषयी मी बोलायला आज इथे उभी आहे. आज त्यांची सेवानिवृत्ती, सेवानिवृत्ती म्हणजे हा आयुष्यातील एक वेगळं वळण असतं. मी तर म्हणेन सेवानिवृत्ती म्हणजे हा कुठल्याही एका गोष्टीचा अंत नसून तो एका नवीन हायवेची सुरुवात आहे आणि या हायवेवर आता आजपासून माझ्या पप्पांना चालायचं आहे. शाळा, सरकारी नोकरदार म्हणून दहा ते चार हे वेळापत्रक पप्पांच्या डिक्शनरीत कधीच नव्हतं, कारण आमच्या शाळेच्या आमच्या पप्पांच्या शाळेचा वेळ होता सकाळी सात ते संध्याकाळी सात. कुठली शाळा होती माहिती नाही, पण आजपर्यंत चौतीस वर्ष पप्पांनी जे काम केलं याच वेळापत्रकात केलं. त्याचबरोबर समाजसेवा, कुटुंबाची जडणघडण याबरोबरच नाही हा शब्द त्यांच्या डिक्शनरीत कधीच नव्हता. ते कुठल्याही गोष्टीला कधीच नाही म्हणले नाहीत. याचं कारण काय, कधीही कुणाचाही फोन आला, सर इथे इथे यायचं होतं, हे काम होतं, स तर पप्पा अशा वेळी दोन मिनिटात आलो आलो सर असा फोन ठेवत ताट बाजूला ठेवून, जेवतानाचं ताट बाजूला ठेवून शर्ट घालून असाच गेलेला बाप आम्ही हजार वेळा बघितलाय. आणि याच बापाविषयी खूप काही बोलता येतं, पण एक जवळपास एक दोन किस्से मला सांगायला आवडतील. पण याबरोबरच त्यांनी आम्हाला खूप गोष्टी खूप चांगल्या प्रकारे शिकवल्या, खूप मोठं केलं, शहाणही केलं. आज माझी तब्येत बरी नाही, पण आज मी जर नाही बोलले, हजार वेळा स्टेजवर बोलली, खूप सारे लेक्चर्स दिले, स्पीच दिले, पण आज जर मी इथे बोलले नाही तर या आतापर्यंत जेवढं काही झालं त्याचं काहीच यूज नाही. याचं कारण असं की आजपर्यंत त्यांच्यामुळे मी स्टेजवर होते, आज जी आहे ती त्यांच्यासाठी आहे. आणि प्रत्येक बापाचा असा गुणगौरव सोहळा झाला पाहिजे, कारण प्रत्येक आईवडिलांचे आपल्यावर उपकार असतात, त्यांचे उपकार आपण कधीतरी फेडूच शकत नाही, पण कमीत कमी ते आपल्यासाठी काय केले हे जर तोंडाने बोलून दाखवलं तर थोडंसं तरी आपण आपल्या ऋणातून मुक्त होऊ. कारण मला पप्पांच्या बाबतीत असं म्हणायचंय, खूप काही सांगायचं आहे ते बोलायचं राहून गेलं, खूप काही सांगायचं आहे ते बोलायचं राहून गेलं. पप्पा सिलेबस पूर्ण झाला तरी खूप काही शिकायचं राहून गेलं. माझ्या लक्षात सर्व गोष्टी हुबेहूब असतात समोर, माझ्या लक्षात सर्व गोष्टी हुबेहूब असतात समोर. सांगितलेल्या गोष्टीचं तात्पर्य राहून गेलं, खूप काही सांगायचं होतं ते बोलायचं राहून गेलं. नेहमीच उत्तम शिक्षक पहिले गुरु आहात माझे, नेहमीच उत्तम शिक्षक पहिले गुरु आहात माझे. मला अजून खूप घे ज्ञान घेण्याचं राहून गेलंय, खूप काही सांगायचं होतं ते अजून बोलायचं राहून गेलंय. सतत माझ्या स्वप्नांना योग्य दिशा देत आलात, सतत माझ्या स्वप्नांना योग्य दिशा देत असता, तुटले खूपदा पंख माझे बळ देत असता, पडले घरच्या बाहेर फक्त आकाश गाठायचं राहून गेलंय. खूप काही सांगायचं होतं ते बोलायचं राहून गेलंय. पप्पा सिलेबस पूर्ण झाला तरी खूप काही शिकायचं राहून गेलंय, खूप काही शिकायचं राहून गेलंय. अशा या माझ्या बापाविषयी जेवढ्या गोष्टी सांगाव्यात तेवढ्या कमी आहेत. आतापर्यंत शंभर टक्क्यातल्या ऐंशी गोष्टी कव्हर झाल्या असतील, पण ज्या अशा गोष्टी आहेत वीस टक्के ज्या फक्त आम्ही आणि आम्ही बघितलं. कारण पांढरे शुभ्र कपडे घालून घराबाहेर गेलेला चेहरा वेगळा आणि त्या पांढऱ्या शुभ्र कपड्यानंतर घरी आलेला चेहरा हा खूप वेगळा असतो आणि तो आम्ही कुटुंबीय म्हणून बघितलाय. त्याबद्दल मला अभिमान आहे की त्या बापाची मी लेक आहे आणि मी हा अभिमान कायम माझ्या मनात जागृत ठेवेन. इथे तुम्ही आलात त्याबद्दल मी खरंच मनापासून आभारी आहे. आणि शेवटी मी पप्पांना एक नमस्कार करू इच्छिते सगळ्यांच्या पुढं की तुम्ही माझ्यासाठी आयुष्यात खूप अनमोल आहात, तुम्ही माझं अस्तित्व आहात, तुम्ही माझं सर्वस्व आहात, तुम्ही माझ्या कुटुंबाचे करता धरता आहात, तुम्ही आमच्या कुटुंबाचे सर्वे सर्व आहात. Thank you, thank you so much. खूप काही बोलायचं होतं पण सध्या माझ्या अंगात एकशे दोन डिग्री ताप आहे, माझ्या मुलाच्याही अंगात एकशे दोन डिग्री ताप आहे, त्याच्यामुळं आम्ही पुढं जाऊ शकत नाही. हानेगावे सरांना गडबड आहे, आपल्या सगळ्यांना गडबड आहे. सर्वांचा मान राखून मी ते थांबते. धन्यवाद. Thank you so much.